तुम्ही जर nagpur युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. nagpur युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांसाठी क्रतुस्पर्श फाउंडेशन घेऊन आला आहे एक great opportunity. Foundation in association with Nagpur University आयोजित करत आहे Students Parliament Nagpur. Student Parliament त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन आणि मास्टर्सची डिग्री घेत आहेत. सगळ्या कॉलेजमधून 5 विद्यार्थी सिलेक्ट केले जातील. टेम्पोरच्या माध्यमातून हा स्टुडंट पार्लमेंटचा फेब्रुवारी 2024 मध्ये फिनाले राहणार आहे. पार्लमेंट प्रोसिडिंगच्या ट्रेनिंगसाठी nagpurमध्ये पार्लमेंटचे ऑफिसर्स येणार आहेत. यात पार्टिसिपेट करण्यासाठी क्रतुस्पर्श फाउंडेशनच्या वेबसाईटवर किंवा इंस्टाग्राम पेज देखील आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या कॉलेजला संपर्क साधू शकता. करिता फॉर्म सुद्धा उपलब्ध आहे आणि विनर्सला प्राइजेस आणि सर्टिफिकेट दिलं जाईल, तेही फ्री ऑफ कॉस्ट. आपल्या आतला लीडरशिप बाहेर काढण्यासाठी ही संधी मिस करू नका आणि अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी UCN न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.